येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार. धनगर समाज एकजुटीचा विजय असो. धनगर एक समाज एकजुटीचा विजय असो. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकरांचा.
सकल धनगर समाजाच्या मागण्या मार्गी लावूनच पंढरीत या, सकल धनगर समाजाने दिला राज्य सरकारला अल्टिमेटम. पंढरपूर प्रतिनिधी. सकल धनगर समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत धनगर समाज आक्रमक झाला आहे. पंढरपूर येथे सकल धनगर समाजाच्या विविध मागण्यांचे निवेदन मंगळवारी तहसील कार्यालयामार्फत राज्य शासनाला देण्यात आले आहे. यावेळी सकल धनगर समाजाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना धनगर समाजाच्या प्रलंबित मागण्या मार्गी लावूनच पंढरपुरात या, अन्यथा राज्यभर उग्र आंदोलन करण्याचा इशारा राज्य सरकारला सकल धनगर समाजाच्या वतीने देण्यात आला. यावेळी यावेळी माऊली भाऊ हळणवर, सुभाष मस्के, संतोष बंडगर, प्रशांत घोडके, पंकज देवकते, अनिकेत मेटकरी, अण्णा सलगर, बिरदेव कोकरे, संजय लवटे, संतोष येडगे, सोमनाथ ढोणे, काशीलिंग खताळ, अक्षय रुपनर, रमेश हाके, प्रसाद कोळेकर, संभाजी कोळेकर, सागर बंडगर यांच्यासह सकल धनगर समाजातील नागरिक उपस्थित होते. पंढरपूर येथील शासकीय विश्रामगृह येथे सकल धनगर समाज सोलापूर जिल्हा यांच्या वतीने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत सकल धनगर समाजाच्या विविध प्रलंबित मागण्यांबाबत समाज बांधवांनी चर्चा करीत शासन स्तरावर पाठपुरावा करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. यापैकी प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. धनगर समाजासह एन टी प्रवर्गातील सर्व घटकांना कैलासवासी अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळाच्या धर्तीवर तीस लाखापर्यंतचे कर्ज विनाव्याज देण्यात यावे. पंढरपूर शहरात राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी अनेक घाट बांधले आहेत. चार प्रमुख यात्रा कालावधीत तसेच कायमस्वरूपी राज्यातील धनगर समाज बांधव श्री विठ्ठल दर्शनासाठी मोठ्या संख्येने पंढरपुरात येतात. तरी पंढरपुरात शासनाकडून धनगर समाज भवनासाठी जागा उपलब्ध करून भवन बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. धनगर समाजासाठी अहिल्यादेवी होळकर आर्थिक विकास महामंडळाची स्थापना झाली, मात्र या महामंडळास भरीव निधी उपलब्ध नाही. तरी शासनाने आषाढी यात्रेपूर्वी या महामंडळास दोन हजार कोटींचा निधी तातडीने वर्ग करावा. धनगर समाजाचा अनुसूचित जमाती प्रवर्गात समावेश करण्यासाठी शासनाने गांभीर्याने पावले उचलावीत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेसाठी भूमिहीन प्रमाणपत्रांची अट रद्द करावी. सदर मागण्यांबाबत विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनात निर्णय घेतला जावा. आषाढी एकादशी सोहळ्यापूर्वी समाजाच्या मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय न घेतल्यास सकल धनगर समाजाकडून उग्र आंदोलन छेडले जाईल व त्याची सर्वस्वी जबाबदारी शासनावर राहील, असा इशारा देत मागण्यांचे निवेदन पंढरपूर तहसील कार्यालयाला सकल धनगर समाजाच्या वतीने देण्यात आले आहे.
आज अ, सकल धनगर समाज पंढरपूर शहर तालुक्याच्या वतीनं तहसीलदार साहेबांना आज निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये धनगर समाजासह एन टी प्रवर्गातील सर्व घटक घटकांना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळाच्या धर्तीवरती तीस लाख रुपयेपर्यंत कर्ज ही प्रमुख मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पंढरपूर शहरामध्ये गेल्या अनेक वर्षापासून अहिल्या भवनाची मागणी आहे. या मागणीसाठी दोन एकर जागा आणि दहा कोटी रुपये सरकारनं आषाढीपूर्वी या ठिकाणी घोषित करावं हे या निवेदनात दिलेलं आहे. या ठिकाणी धनगर समाजाचा अनुसूचित जाती जमातीमध्ये गेल्या साठ सत्तर वर्षापासून या ठिकाणी समावेश झाला नाही, तर तो त्याच्यावरती तात्काळ निर्णय सरकारने घ्यावा. सरकारने पुण्यश्लोक श्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना मंजूर केलेली आहे, परंतु त्यातील प्रमुख भूमिहीन ही अट रद्द केली पाहिजे, जेणेकरून धनगर समाजातील सर्व वाड्या वस्तीवर डोंगरात राहणाऱ्या शि मेंढपाळाकडे आमच्या अर्धा एकर एकर जमीन आहे, तर प्रमुख मागणी आमची की भूमिहीन ही अट रद्द करावी आणि घरकुल घरकुलाच्या प्रक्रिया फास्ट करावी. अन्यथा आषाढी पूर्वी या सगळ्या विविध मागण्यावरती जर मागण्या मान्य नाही झाल्यास तर आषाढीपूर्वी तीव्र प्रमा तीव्र स्वरूपाचं आंदोलन पंढरपूरसह राज्यभर या ठिकाणी करण्यात येईल. त्याची सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची राहील.
मुख्यमंत्र्यांना रोखण्यात वगैरे येणार आहे का?
हे आम्ही तीस तारखेच्या अगोदर हे आपल्याला आम्ही सांगू. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या न निश्चितपणे त्याच्यावरती विचार केला जाईल. आज त्या संदर्भामध्येच तहसीलदार महोदयांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तात्काळ आमच्या मागण्यावरती सरकारची या ठिकाणी मान्यता मिळावी आणि तात्काळ पैसे वर्ग करावा करावे. अहिल्यादेवी होळकर आर्थिक विकास महामंडळाकडे आज एकही रुपया त्या ठिकाणी वर्ग केला नाही, तर कमीत कमी दोन हजार कोटी रुपये वर्ग करूनच या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी आषाढीच्या एकादशीला यावी अशी सर्व समाज बांधवाची एन टीमधील सर्व प्रवर्गाची या ठिकाणी इच्छा आहे.
उपमुख्यमंत्री अ, देवेंद्र फडणवीस हे जेव्हा पंढरपूर शहरात आले होते त्यावेळेस त्यांनी मराठा बांधवांसाठी घोषणा केली होती. एकीकडे त्यांनी मराठा बांधवांची घोषणा केली, मात्र तुम्ही दुसरीकडे अहिल्याबाई होळकर यांचं स्मारक उभारावं, भवन उभारावं यासाठी मागणी करत आहात, तरी देखील वारंवार मागणी करून देखील होत नाहीये. काय सांगू शकता?
मराठा बांधवांना त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी उपमुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, त्यांचं काम सुरू आहे. परंतु आमच्या राजमाता अहिल्यादेवी होळकर हे या ठिकाणी स्मारक आणि भव्य पुतळ्याचं सुशोभीकरण राहिलेलं आहे, त्यासाठीचं तर आज महत्त्वाचं या ठिकाणी आम्ही निवेदन या ठिकाणी देण्यात देण्यासाठी आलेलो आहे.
आज सकल धनगर समाज पंढरपूर शहर व तालुका यांच्या वतीने आम्ही पंढरपूर तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडं निवेदन पाठवलेलं आहे. या निवेदनामध्ये आमची प्रमुख मागणी आहे, अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या धर्तीवरती धनगर समाज व एन टी प्रवर्गातील सर्व ज जमातीला ज्या प पद्धतीनं मराठा सम तरुणांना बिनव्याजी कर्ज दिलं जातं व फाईल दिल्यानंतर ते तात्काळ मंजूर केलं जातं, त्याच पद्धतीनं आमच्या तरुणांनाही कर्ज द्यावं. अहिल्यादेवी शेळी महा आर्थिक विकास महामंडळाच्या मार्फत धनगर समाजातील युवकांना फक्त शेळी आणि मेंढी घेण्यासाठीच कर्ज दिलं जात आहे, परंतु इतर समाज बांधवांना कुठलेही उद्योगधंदा करण्यासाठी कर्ज दिलं जातं आहे. मग आमच्या पोरांनी आता शेळ्या आणि मेंढ्याच राखायच्या आहेत का? आमच्याही पोरांना वाटतंय आता पोकलँड घ्यावं, टिपर घ्यावा, काहीतरी उद्योग करावा. म्हणजे धनगर सम सरकारची भूमिका अशी आहे का की धनगर समाजाच्या पोरांनी आता शेळ्या आणि मेंढ्याच राखाव्या? म्हणून शासनानं तातडीनं ही योजना मंजूर करावी. अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनेमध्ये भूमिहीन ही अट टाकलेली आहे, ती अट तात्काळ रद्द करावी व कारण आमच्या समाज बांधवाकडे अर्धा एकर एकर जमीन आहे आणि ती उतारा असल्यामुळं त्या योजनेमध्ये आमचा लाभार्थी बसत नाही, त्याकरता ही योजना ही अट रद्द करावी. तरच मुख्यमंत्र्यांनी विठ्ठलाची पूजा करावी, अन्यथा या महाराष्ट्रात आषाढी एकादशीला महाराष्ट्रभर उग्र स्वरूपाचं आंदोलन होईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्र्यांनाही माझं आव्हान आहे, तुम्ही महाराष्ट्राचे पालक आहात, सर्व जाती धर्मात तुम्ही छत्रपतींना मानता, छत्रपती हे सर्व जातीला जाती धर्माला सोबत घेऊन जाणारे राजे होते, त्याच पद्धतीनं तुम्ही राज्य करा. तुम्ही एका जातीचे नाहीत मुख्यमंत्री महोदय, तुम्ही सर्व जनतेचे असलं पाहिजे.
आमदार गोपीचंद पडळकर हे यामध्ये लक्ष घालणार आहेत.
महाराष्ट्रातील आमचे सर्व नेते या प्रकरणामध्ये लक्ष घालणार आहेत, ते आमच्या पाठीशी राहणार आहेत.
आजी माजी आमदार पंढरपूर शहरातील त्याकडे तुम्ही काही मागणी केली आहे, कानावर घातलंय?
नाही, आम्ही लोकप्रतिनिधीकडे कुणाकडेही मागणी केली नाही, आमची मागणी हे सरकारकडे आहे.